चला आज आपण बटाट्यापासून झटपट आणि पटकन त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. कधीही भूक लागेल तेव्हा तुम्ही पटकन बनवून खाऊ शकता. आता इथे मी भरपूर सारे बटाटे उकडून घेतलेत. साधारणतः पाच ते सहा बटाटे आहेत. एका दुसऱ्या डब्यामध्ये मी टाकून हाताने छान याला बारीक याचा चुरा करून घेणार आहोत. याऐवजी तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा तुम्ही याला बारीक करू शकता. आता बटाटा छान बारीक झालेला आहे. कढई गॅसवर ठेवून घ्यायची, त्यामध्ये भरपूर सारं तूप घालायचं आहे. तूप आवडत नसेल तर तेल घाला, पण तुपामुळे छान लागतं. बरेचदा काय होतं, आपल्याला रव्याचे पोह्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल आणि रव्याचा तोच तो शिरासुद्धा खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही हा झटपट पटकन होणारा रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. खूप छान आहे, मुलंसुद्धा आवडीने खातात. बटाट्यामध्ये टाकून लगेच परतून घ्यायचा, याला जास्त वेळ लागत नाही परतण्यासाठी, कारण बटाटा उकडलेला आहे. फक्त दोन मिनटं लागतात बटाटा परतला की यामध्ये आपण आवश्यकतेनुसार साखर घालूया. कितपत गोड हवं आहे त्या आकारानुसार साखर घालू शकता. आणि साखर घालून साखर विरघळेपर्यंत त्याला मिक्स करायचं. साखर पण पटकन विरघळली जाते. तर पहा मस्तपैकी साखर विरघळली गेली. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मस्तपैकी ते आपला असा खमंग असा बटाट्याचा शिरा बनवून तयार आहे. तुम्ही कधी बनवला आहे का नक्कीच सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करून बघा, खरंच एक नंबर लागतो. पहा मस्तपैकी वाटीत घालून असं याला आकार दिला आहे. असा मस्तपैकी बटाटा शिरा तयार आहे.